एप्रिलमध्ये जिल्ह्यात उन्हाने कहर केलेला आहे. हवामानातील वाढत्या उष्मामुळे पोल्ट्री फार्ममधील दिवसाकाठी वीस ते तीस पक्षी मृत्युमुखी पडत असल्याने कुक्कुटपालन व्यवसाय डबघाईस आला. परिणामी शेतकरी हवालदिल झाला असून मृत पक्ष्यांची संख्या पाहता पोल्ट्री व्यवसायाला विमा संरक्षण देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. शेतकऱ्यांनी जोड व्यवसाय म्हणून कुक्कुटपालनाला पसंती दिली. लाखो रुपये खर्ची घालून पोल्ट्री शेड उभारले. बुलढाण्यातील ग्रीन ॲग्रो बाजार प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमार्फत बुलढाणा, मोताळा, चिखली तालुक्यात शेतकऱ्यांचे पन्नास पोल्ट्री फार्म आहेत. लाल माती येथील ॲग्रो बाजार कंपनीच्या पोल्ट्रीत त्र्याऐंशी हजार पक्षी आहेत. तर किन्होळा, शिरपूर, हातनी, मोंढाळा, रायपूर, लिहा यासह जिल्हाभरात खाजगी बॉयलर पक्ष्यांचे हजारोंच्या संख्येने पोल्ट्री फार्म आहेत. या पोल्ट्रींवर अनेक कंपन्या कोंबडींची पिल्लं व त्यांच्यासाठी लागणारे खाद्य पुरवितात. अलीकडे पशुखाद्य महागले आहे. तेरा रुपयांमध्ये मिळणारा मक्का चोवीस रुपये प्रति किलो पोहोचला आहे. दरम्यान एप्रिलमध्ये उष्ण वातावरणामध्ये पोल्ट्री व्यवसाय धोक्यात आला आहे. या उष्ण हवामानात कोंबड्यांचा बचाव करण्यासाठी पोल्ट्री धारकांना पाच ते सहा वेळा पंपाद्वारे पाण्याचा फवारा मारावा लागत आहे. पोल्ट्री शेडच्या पत्रांवर उसाचे पाचट, नारळाच्या झाडाच्या फांद्या आणि आदी टाकून रक्षण केले जात आहे. दररोज उन्हामुळे शेकडो कोंबड्या मृत होऊन पोल्ट्री व्यवसाय अडचणीत आला आहे. त्यामुळे शासनाने पोल्ट्री व्यवसायाला विमा संरक्षण द्यावे अशी मागणी जोर धरू लागली आहे.
सध्या उन्हाळा असल्यामुळं अंड्याचे भाव हे कमी झालेले आहे आणि उन्हामुळं पक्ष्यांना खूप त्रास होतो. त्यासाठी आम्ही या ठिकाणी दररोज त्यांच्या अंगावर पाणी मारणे पंपानं, त्यांना पाणी सोडणे या ब्रॅकेट्समध्ये, असं बरंचसं काम उन्हाळ्यामुळं करावं लागून राहिलं. आणि उन्हाचा त्यांना एवढा त्रास होतो की अक्षरशः रोज एक किंवा दोन पक्षी मरतात. त्यामुळं खूप काळजी घ्यावं लागते सर.
असेल, एखादी कॅज्युअलिटी जर झाली आणि त्यामुळे जर फार मोठ्या प्रमाणात मॉर्टॅलिटी झाली, मर झाली, तर शेतकऱ्याला अजून एका मोठ्या गंभीर समस्येला सामोरं जावं लागतं. कारण उन्हाळ्यामध्ये जर छोट्या फार्ममध्ये अशा पद्धतीनं चाळीस पन्नास पक्ष्यांची मर होत असेल तर निश्चितपणे फार मोठ्या स्वरूपाचं नुकसान त्या ठिकाणी श शेतकऱ्यांचं होतं. त्यामुळं आताची परिस्थिती पाहता जसं उन्हाळी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, तसंच सरकारच्या माध्यमातून असेल तर शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचं विमा संरक्षण पक्ष्यांसाठी त्या ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे. आणि सरकारने एक मका आयातीचा निर्णय गेल्या दीड दोन महिन्यापूर्वी घेतलेला आहे, तर तो जर लवकर अंमलात आणण्यात आला तर पोल्ट्री व्यवसायाला मकाच्या किमती कमी झाल्या तर निश्चितपणे खाद्याच्या किमती कमी होतील.
आणि जवळपास एक लाख पंच्याण्णव हजार पाचशे चौऱ्याऐंशीचं पॉप्युलेशन आहे. त्यामध्ये काही अंडी देणाऱ्या पक्ष्यांचा प्रकल्प, त्याचबरोबर एक मांसल कुक्कुट पक्ष्यांचा. तर याबाबत तुर्तास जिल्ह्यामध्ये कुक्कुट पक्ष्यांवर कुठल्याही प्रकारच्या रोगाचा प्रादुर्भाव नाही, परंतु खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हा कार्यालयानं क्षेत्रीय अधिकाऱ्यांना संबंधित पशुवैद्यकीय संस्थेच्या कार्यक्षेत्रातील कुक्कुट व्यवसाय करणाऱ्या मंडळींशी संपर्क साधून कुक्कुटपालकांना यथोचित मार्गदर्शन नियमितपणे करण्यात येते. त्या अंतर्गत रोगप्रतिबंधक उपाययोजना, फीडिंग प्रॅक्टिसेस, संतुलित पशुखाद्य आणि विशेषतः उन्हाळ्यामध्ये जे हीट स्ट्रोकमुळे कुक्कुट पक्ष्यांची मर्तुकी होऊ शकते, अशा वेळेस उपाययोजनेचा भाग म्हणून जिथं जिथं कुक्कुट प्रकल्प आहेत तिथं त्यांनी त्याप्रमाणे जे आवश्यक टेम्परेचर राहते कुक्कुट पक्ष्यांना जे लागणार आहे, तर त्यांनी मेंटेन करायसाठी उपाययोजना कराबाबत मार्गदर्शन करण्यात येते.